विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर जिल्हा चांगलाच गाजलेला पाहायला मिळाला. आता या प्रसिद्धीनंतर कोल्हापुरातला सत्तेचा तांबडा पांढरा महायुतीने चांगलाच ओरपलेला दिसून येतोय. कोल्हापुरात महायुतीची एक हाती सत्ता आली, पण सतेज पाटलांचं काय? कोल्हापुरात काँग्रेसचा एकही उमेदवार न आल्यानं सतेज पाटलांच्या अस्तित्वाला धक्का पोहोचतोय का? काँग्रेसचा एकही उमेदवार कोल्हापुरात का आला नाही? यामागचं कारण काय? आणि आता सतेज पाटलांची पुढची भूमिका काय असणार? त्यांना कोल्हापुरात त्यांचा प्रभाव निर्माण करण्यासाठी अजून काय करावं लागेल? त्यांचं राजकीय अस्तित्व कोल्हापुरातून संपलंय का? जरा सविस्तर जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. राज्यामध्ये महायुतीनं घवघवीत यश मिळवताना एक हाती सत्ता मिळवलेली पाहायला मिळते. या एक हाती सत्तेमध्ये कोल्हापूर जिल्ह्याचा सुद्धा बहुमोल वाटा राहिलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील 10च्या 10 जागा महायुतीच्या वाट्याला गेल्यात. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातून महाविकास आघाडी पूर्णतः हद्दपार झाली असं म्हटलं जातंय. इतकंच काय तर 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये 4 जागा जिंकून काँग्रेसनं बाजी मारली होती. तोच काँग्रेस कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार झालाय. आमदार सतेज पाटील यांना मोठा झटका बसलाय. कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून ऋतुराज पाटील हे 18,131 मतांनी पराभूत झालेत. हा पराभव सतेज पाटील यांच्या चांगलाच जिवारी लागलाय. कोल्हापूर जिल्ह्यात पहिल्यांदाच लोकनियुक्त 2 आमदार करण्यात भाजपला यश आलंय. कोल्हापूर दक्षिण आणि इचलकरंजीमध्ये दोन्ही भाजप उमेदवार विजयी झालेत. कोल्हापूर दक्षिणमध्ये खासदार धनंजय महाडिक वादात सापडून अमल महाडिक विजयी झालेत, तर तिथे इचलकरंजीमध्ये राहुल आवाडेंनी जिल्ह्यात सर्वाधिक मतं मिळवून विजयाची माळ गळ्यात पाडून घेतली. सतेज पाटील यांनी जागा वाटपामध्ये काँग्रेसकडे विद्यमान 4 जागांसह शिरोळची जागा सुद्धा खेचली होती. मात्र या सर्व जागांवर पराभवाचं धनी व्हावं लागलंय. त्यामुळे महाविकास आघाडी जिल्ह्यातून हद्दपार झाल्याची स्थिती आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 10 विधानसभा मतदारसंघ येतात. यामधील चंदगडमध्ये अपक्ष निवडणूक असला तरी तो सुद्धा भाजपचाच बंडखोर उमेदवार आहे. या ठिकाणी शिवाजी पाटील यांनी बहुरंगी लढतीमध्ये विजय मिळवत आमदारकी खेचून आणली. त्यामुळे नंदिनी बाभुळकर आणि राजेश पाटील यांना पराभवाला सामोरं जावं लागले. त्यामुळे महायुतीला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 10 पैकी 10 जागा मिळाल्या. आता कोणत्या आहेत ते 10 मतदारसंघ आणि या 10 मतदारसंघांमध्ये महायुतीच्या कोणत्या उमेदवाराने विजय मिळवलाय हे पाहूया. कोल्हापूर दक्षिण मधून महायुतीचे अमल महाडिक, महाविकास आघाडीचे ऋतुराज पाटील आणि इतरचे अरुण सोनावणे उभे होते. त्यापैकी महायुतीचे अमल महाडिक विजयी झालेत. कोल्हापूर उत्तर मधून महायुतीचे राजेश क्षीरसागर तर महाविकास आघाडीचे पुरस्कृत उमेदवार राजेश पाटील उभे होते. इथे महायुतीच्या राजेश क्षीरसागर यांचा विजय झाला. करवीरमधून महायुतीच्या चंद्रदीप नरके यांच्या विरोधात मविआचे राहुल पाटील तर संताजी घोरपडे हे तिसरे उमेदवार होते. इथे मोठ्या मतांनी चंद्रदीप नरके यांनी बाजी मारली आहे.
हातकणंगलेमधून महायुतीचे अशोकराव माने, मवियातून राजू बाबा आवळे आणि इतरचे सुजित मिंचेकर अशी तिरंगी लढत होती. यात महायुतीच्या अशोकराव माने यांनी विजयी मतं मिळवली आहेत. इचलकरंजीतून महायुतीचे राहुल आवाडे आणि मवियाचे मदन कारंडे एकमेकांच्या विरोधात होते. महायुतीच्या राहुल आवाडे यांना इथे विजय मिळालाय. शिरोळमधून महायुतीचे राजेंद्र पाटील यड्रावकर आणि मवियाचे गणपतराव पाटील विरुद्ध इतरचे उल्हास पाटील असा सामना रंगला होता. महायुतीच्या राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी या मतदारसंघात महायुतीचा झेंडा रोवलाय. शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघातून महायुतीचे विनय कोरे आणि मवियाचे सत्यजित पाटील अशी लढत होती. इथे महायुतीचे विनय कोरे विजयी झाले. तर कागल गडहिंग्लज मधून महायुतीचे हसन मुश्रीफ आणि मवियाचे समरजित सिंह घाटगे आमने सामने होते. इथे हसन मुश्रीफ यांनी बाजी मारली आहे. चंदगडमधून महायुतीचे राजेश पाटील, मविआच्या नंदाताई बाभुळकर आणि अपक्ष शिवाजी पाटील उभे होते. इथे शिवाजी पाटील यांनी विजय मिळवलाय. आता शिवाजी पाटील यांनी जरी विजय मिळवला असला तरी ते भाजपचे बंडखोर उमेदवार आहेत, त्यामुळे हा विजय महायुतीकडेच जातो. शेवटच्या राधानगरी भुदरगड मतदारसंघातून महायुतीचे प्रकाश आबिटकर आणि मविआचे KP Patil उमेदवार होते. त्यांच्याबरोबरच AY Patil हे इतर म्हणून उभे राहिले होते. इथेही महायुतीच्या प्रकाश आबिटकर यांचा विजय झाला. आता कोल्हापूरमध्ये महायुतीच्या विजयाची कारणं काय? तर भाजपनं शिवसेनेच्या शिंदे गटाशी युती करून विकास आणि ग्रामीण कल्याण आणि पायाभूत सुविधा प्रकल्पांवर लक्ष केंद्रित करत आक्रमक आणि सुसंघटित मोहीम राबवली. भाजप आणि महायुतीने टार्गेटेड पोहोच याद्वारे पारंपरिकपणे काँग्रेस संलग्न मराठा समाजासह विविध जाती गटांची मतं यशस्वीरित्या एकत्रित केली. याचा महायुतीला मोठ्या प्रमाणात फायदा झाला. बदलत्या राजकीय परिस्थितीशी जुळवून घेण्यास सतेज पाटील यांच्यासह कोल्हापुरातील काँग्रेसचे नेते अपयशी ठरले. त्यांच्या प्रचारात भाजपच्या वर्चस्वाचा मुकाबला करण्यासाठी आवश्यक असलेली ऊर्जा आणि नाविन्यपूर्णता नव्हती. काँग्रेसचा पारंपरिक मतदार वर्ग, विशेषतः शेतकरी आणि सहकारी क्षेत्रातील भागधारक भाजप आणि प्रादेशिक पक्षांकडे जाऊ लागले. मुख्य आश्वासनं पूर्ण करण्यात काँग्रेसच्या असमर्थतेमुळे या बदलावात चालना मिळाली. बेरोजगारी, ग्रामीण पायाभूत सुविधा आणि शेतकरी संकट यासारख्या गंभीर समस्या सोडवण्यात पक्ष अपयशी ठरला. याउलट भाजपनं मतदारांचा विश्वास संपादन करण्यासाठी राज्य आणि केंद्राच्या योजनांचा लाभ घेतला. तर काँग्रेसच्या प्रचारात कोल्हापूरच्या विकासाच्या गरजांसाठी वारसा आणि कृती करण्यायोग्य उपायांवर कमी लक्ष केंद्रित केलं गेलं. सतेज पाटील यांची स्थानिक उपस्थिती असूनही जिल्ह्यात काँग्रेसला नवसंजीवनी देता आली नाही. दुरागामी अजेंडा नसल्यामुळे तरुण आणि अनिर्णित मतदारांना आव्हान करणं कठीण झालं. असं असताना आता सतेज पाटलांची कोल्हापुरातील सत्ता संपलीये का हे जाणून घेऊया. हे पाहण्याआधी सतेज पाटील नेमके कोण, त्यांची राजकीय कारकीर्द काय हे पाहणं महत्वाचं ठरतं. सतेज ज्ञानदेव पाटील हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य आहेत.
त्यांनी गृह, गृहनिर्माण, वाहतूक, माहिती तंत्रज्ञान आणि संसदीय कामकाज राज्यमंत्री म्हणून काम केलंय. त्यांनी यापूर्वी 2010 ते 2014 या काळात UPA आघाडी सरकारमध्ये महाराष्ट्राचे गृह, शहरी आणि ग्रामीण विकास, अन्न आणि औषध प्रशासन राज्यमंत्री म्हणून काम केलं होतं. पाटील यांचा जन्म खंडागळे मराठा कुळातील मराठा पाटील कुटुंबात झाला. ते पूर्व भारतातील बिहार राज्याचे माजी राज्यपाल DY Patil यांचे पुत्र आहेत. पाटील यांचे शिक्षण कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठात झालं. 1992 ते 1993 मध्ये ते NSUI कडून शिवाजी विद्यापीठ विद्यार्थी परिषद कोल्हापूरचे अध्यक्ष म्हणून निवडून आले. पाटील यांनी सार्वजनिक सेवेत आपली कारकीर्द सुरू केली. त्यांची कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत 2001 मध्ये गगनबावडा तालुका कोल्हापूर इथून संचालक म्हणून निवड झाली. पाटील ऑक्टोबर 2004 मध्ये झालेल्या नुकतीच अपक्ष उमेदवार म्हणून विधानसभेवर निवडून आले आणि 42,000हून अधिक मतांनी विजयी झाले. 2009च्या राज्य विधानसभा निवडणुकीत ते पुन्हा निवडून आले. राज्य विधानसभा निवडणुकीत 2014 मध्ये अमल महाडिक यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. महाराष्ट्र विधान परिषद निवडणुकीत 2015 मध्ये सतेज पाटील यांनी मागील 3 वेळा विद्यमान आमदार महादेवराव यांचा पराभव करून MLC ची जागा जिंकली. ते श्रीमौनी विद्यापीठ गारगोटी कोल्हापूरचे अध्यक्ष राहिले. ते DY Patil education society Pune आणि कोल्हापूर तसंच कोल्हापूर जिल्हा हाऊसिंग बॉक्सिंग असोसिएशन कोल्हापूरचे उपाध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे ते पद्मश्री डॉक्टर DY Patil सहकारी कारखाना लिमिटेड गगनबावडा कोल्हापूरचे अध्यक्ष आणि शिवाजी विद्यापीठ विद्यार्थी परिषद कोल्हापूरचे माजी अध्यक्ष आहेत. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी संस्थेचे संचालक म्हणून कोल्हापूर आणि Kolhapur chamber of commerce and industries Kolhapur अशी त्यांची कामं पाहिली आहेत. तसंच ते अनेक समित्या आणि संघटनांचे सदस्य आहेत. ते कोल्हापूर जिल्हा बास्केटबॉल संघटनेचे अध्यक्ष आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात त्यांचा मोठा प्रभाव दिसून आलाय. 2014 नंतर बरोबर 10 वर्षांनी 2024 मध्ये विधानसभा निवडणुकीत भाजपच्या अमल महाडिक यांनी पुन्हा एकदा त्यांचा पराभव केलाय. आता त्यांचं काय होतंय हे आपण पाहणं महत्वाचं ठरतंय. कोल्हापुरातील काँग्रेसचे प्रमुख नेते सतेज पाटील यांना 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मोठा धक्का बसला. पाटील यांच्यासारख्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली ऐतिहासिकदृष्ट्या ओळखल्या जाणाऱ्या जिल्ह्यातील काँग्रेससाठी हा पराभव आव्हानात्मक ठरला. या पराभवामुळे पाटील यांच्या कोल्हापूरच्या राजकारणातील प्रभावाच्या भवितव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. सतेज पाटील यांनी त्यांचे मजबूत स्थानिक कनेक्शन असूनही विकास, रोजगार आणि पायाभूत सुविधांच्या वाढीसह उदयोन्मुख मतदारांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी संघर्ष केला. भाजपच्या आक्रमक प्रचार आणि धोरणाधारित प्रचारापुढे त्यांची रणनीती फिकी पडली. शिवसेनेच्या शिंदे गटाशी असलेल्या भाजपच्या युतीनं पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसच्या विखुरलेल्या दृष्टिकोनाचा फायदा घेत एकसंध आघाडी निर्माण केली. ग्रामीण विकास आणि कल्याणकारी योजनांवर भाजपच्या फोकसनं मतदारांना आकर्षित केलं आणि पाटील यांचा प्रभाव आणखी कमी झाला. काँग्रेसमधील अंतर्गत संघर्ष आणि एकसंध नेतृत्वाचा अभाव यामुळे एक व्यवहार्य पर्याय म्हणून स्वतःला सादर करण्याची त्यांची क्षमता कमी झाली. प्रादेशिक दिग्गज असलेल्या सतेज पाटील यांना पक्षाला प्रभावीपणे चालवण्यात अपयश आल्याबद्दल टीकेचा सामना करावा लागला.
ग्रामीण आणि सहकार क्षेत्रातील भागधारकांसह पारंपरिक काँग्रेस मतदारांचा भ्रमनिरास होण्याची चिन्ह दिसून आली. काँग्रेसमध्ये दूरदृष्टी आणि गतिमानता नसल्याच्या समजामुळे अनेकांनी निष्ठा बदलली. याचबरोबर मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण होतीच. या योजनेचा फायदा महायुतीला फक्त कोल्हापुरातच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात झालेला पाहायला मिळतोय. निवडणुकीतील पराभवामुळे सतेज पाटील यांची काँग्रेस आणि त्यांच्या घटक पक्षांमध्ये असलेली भूमिका कमी झाल्याचं दिसून येतंय. हा प्रभाव पुन्हा मिळवण्यासाठी पाटील यांना बदलत्या राजकीय डायनामिक्सशी जुळवून घेणं, तळागाळातील नेटवर्कशी पुनर्बांधणी करणं आणि कोल्हापूरच्या विकासासाठी एक आकर्षक दृष्टिकोन सादर करणं आवश्यक आहे. असं जर सतेज पाटलांकडून झालं तर कोल्हापुरामध्ये ते त्यांचा प्रभाव पुन्हा एकदा निर्माण करू शकतात. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? कोल्हापुरात महायुतीची सत्ता यापुढे टिकणार की सतेज पाटील त्यांचा प्रभाव पुन्हा एकदा निर्माण करणार? कोल्हापुरात सतेज पाटलांना आता भविष्य आहे का? काय असेल त्यांची पुढची भूमिका हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.